नमस्कार मित्रांनो, सी एच अकॅडमीच्या स्वागत आहे. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा तसेच शासकीय सेवेतील विविध माहिती आम्ही आपणासाठी उपलब्ध करून देत असतो. तर D M E R भरतीबाबत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. जी सी ओ टी दोन हजार तेवीस पार पडलेली होती, यामध्ये जवळपास पाच हजारपेक्षा जास्त रिक्त जागा ह्या भरण्यात आलेल्या होत्या आणि त्यानंतर ह्या जागा भरल्यानंतर, या आदेश वितरणानंतर जे राज्यातील शासकीय रुग्णालये आहेत यामधील अधिपरिचारकांचं प्रमोशन केलेलं होतं. जवळपास नऊशे जागेवर हे प्रमोशन झालेलं होतं आणि ह्या रिक्त झालेल्या नऊशे जागा ह्या सी ओ टी दोन हजार तेवीसमधील पास झालेल्या उमेदवारामधूनच भरण्यात याव्या अशी काही संघटनेने मागणी केलेली होती आणि त्या मागणीच्या अनुषंगाने आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मुंबई म्हणजेच डी एम आरने एक पत्रक प्रसिद्ध केलेलं आहे, ज्यामध्ये ह्या ज्या नऊशे जागा प्रमोशन झालेल्या तसेच राज्यामध्ये नव्याने स्थापन होणारे जे आठ रुग्णालये आहेत यामधील पदनिर्मिती केलेल्या जागा यासुद्धा या सी ओ टी दोन हजार तेवीसमधून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्या मार्फमधून किंवा उमेदवारामधून भरण्यात याव्या, या बाबतचं हे डी एम आरचं पत्रक आहे. यामध्ये या पत्रकाचा विषय असा आहे की वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग मुंबईद्वारे घेतलेल्या सी ओ टी दोन हजार तेवीस भरती प्रक्रियेतील सर्व रिक्त जागेवर पात्र उमेदवारांना नवीन शासकीय रुग्णालयातील रिक्त पदे आणि परिसेविका पदावर पद पदोन्नती दिलेल्या रिक्त झालेली नऊशे पदे याच भरती प्रक्रियेमधील प्रतीक्षा यादीतील उमेदवारामधून तात्काळ भरण्यात यावी. म्हणजे जी सी ओ टी दोन हजार तेवीस मधील waiting list होती यामधूनच ह्या नऊशे जागा तसेच नव्याने स्थापन होणाऱ्या रुग्णालयातील जागा ह्या वेटिंग लिस्टमधून भरण्यात यावा अशी ही मागणी होती. आणि या संदर्भात डी एम आरने पत्रक असं जाहीर केलेलं आहे की यांनी दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या निवेदनान्वये वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग मुंबईद्वारे घेतलेल्या सी ओ टी दोन हजार तेवीस मधील भरती प्रक्रियेतील सर्व रिक्त जागेवर पात्र उमेदवारांना नवीन शासकीय रुग्णालयातील रिक्त पदे आणि परिसेविका पदावर पदोन्नती दिल्याने रिक्त झालेली नऊशे पदे याच भरती प्रक्रियेमधील प्रतीक्षा यादीतील उमेदवारामधून तात्काळ भरण्याबाबत माननीय मंत्री वैद्यकीय शिक्षण यांना विनंती केलेली होती आणि त्या अनुषंगाने संदर्भाधीन पत्रान्वये अहवाल शासनास प्राप्त झालेला होता. सदर प्रकरणी सामान्य प्रशासन विभागाने अभि सॉरी सामान्य प्रशासन प्रशासन विभागाचे अभिप्राय घेण्यात आले असून याबाबत सामान्य प्रशासन विभागाने खालीलप्रमाणे अभिप्राय कायम ठेवलेले आहेत. तर.
ही जी संघटनेची मागणी होती की ह्या जागा सीयूटी दोन हजार तेवीस मधून भरण्यात यावा, याबाबत प्रस्ताव हा सामान्य प्रशासन विभागाला सादर केलेला होता आणि यावर सामान्य प्रशासन विभागाने आपले अभिप्राय सादर केलेले आहेत. यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की जितक्या पदाकरिता जाहिरात देण्यात आलेली आहे त्या पदसंख्येच्या बाहेर जाऊन पदे भरणे भारतीय संविधानाच्या कलम चौदा आणि सोळा एक अन्वये बहाल करण्यात आलेले संविधानिक हक्क डावलणारे ठरते. त्यामुळे अधिसूचित सॉरी अधिसूचित रिक्त पदांच्या मर्यादेबाहेर जागा भरणे अनुज्ञेय ठरत नाही. ही बाब माननीय सर्वोच्च न्यायालयाने राखी रे विरुद्ध उच्च न्यायालय दिल्ली या प्रकरणात अधोरेखित केलेली आहे. तर यामध्ये सामान्य प्रशासन विभागाने असे अभिप्राय दिलेले आहेत की जेवढी पदाची जाहिरात काढण्यात आलेली आहे त्याच्या बाहेर जाऊन पदे ही राज्यघटनेच्या कलम चौदा आणि सोळा अन्वये बहाल करण्यात आलेल्या संविधानिक हक्क डावलणारे ठरते. त्यामुळे जी जागेची मर्यादा ठरवण्यात आलेली होती, रिक्त पदाची मर्यादा, त्याच्या बाहेर जाऊन हे पदे भरणे अनुज्ञेय ठरणार नाही. आणि याबाबत त्यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा राखेरे विरुद्ध उच्च न्यायालय दिल्ली या प्रकरणाचा दाखला सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे या जागा ह्या नवीन परीक्षेद्वारेच होतील, यामधून भरण्यात येणार नाहीत असं इथं त्यांनी सांगितलेलं आहे. यामधून भरण्यात येणार नाहीत, तर यासाठी नवीन जाहिरात येऊ शकते. आपल्या अभिप्रायानुसार उचित कार्यवाही करावी असं हे कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन कार्यासन चार यांचं हे पत्र आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या रिक्त पदे तसेच नव्याने स्थापन झालेली जी राज्यातील रुग्णालये आहेत यासाठी नव्याने भरती ही येऊ शकते, कारण त्या पदनिर्मितीस शासन निर्णयाने मान्यता सुद्धा दिलेली आहे. काही दिवसापूर्वी नाशिक रुग्णालयाचा शासन निर्णय सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. त्यामुळे सध्या तरी ही पदे वेटिंग लिस्टमधून भरण्यात येणार नाहीत असं इथं सामान्य प्रशासन विभागाने अभिप्रायामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे जे विद्यार्थी डी एम आरसाठी डी एच एससाठी तयारी करत आहेत त्यांनी आपली तयारी सुरू ठेवावी आणि जशी मागे जवळपास पाच हजार पदासाठी डी एम आरने परीक्षा आयोजित केलेली होती, तसेच यापुढेही ह्या नऊशे आणि नव्याने स्थापन झालेल्या डी एम आरमधील जागा अशी जवळपास दोन अडीच हजाराची जाहिरात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या अभ्यासाला गती द्या. केलेला अभ्यास कधीही वाया जात नाही.
नक्कीच यावर्षी ह्या पदासाठी जाहिरात येऊ शकते. जे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांना या परीक्षेसाठी शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असल्यास धन्यवाद.